बलिदान चौकातील काळभैरवनाथ मंदिरात काळभैरवनाथ जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
बलिदान चौक परिसरातील काळभैरवनाथ मंदिरात काळभैरवनाथ जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी रात्री गुलालाचा कार्यक्रम, रविवारी पहाटे रुद्राभिषेक, नाथदीक्षा आदी धार्मिक विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडले. या निमित्तानं भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी मंदिर समितीचे अध्यक्ष कैलास चव्हाण, अमोल पवार, अशोक क्षीरसागर, विश्वनाथ पवार, अंबनाथ देवधन, राजेंद्र देवधन, विजय हिंगमिरे, अतुल पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मंदिरात दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
चांगले सोनारचित भैरवनाथाचं चांगले देवाच्या घोड्याचं जय देव जय जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथा जय ज्योतिर्लिंगा. आरती व वाळू पंचारती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय.